थंडीची चाहूल लागताच बाजारात सुक्या मेव्याला चांगलीच मागणी वाढली आहे. मात्र या वाढत्या मागणीसोबत सुक्या मेव्याच्या किमतीमध्ये देखील लक्षणीय वाढ झाली आहे. शरीराला ऊब मिळण्यासाठी घराघरात सुक्या मेव्याचे लाडू बनवले जात असताना वाढलेल्या किमतींकडे ग्राहकांनी मात्र दुर्लक्ष केलं आहे. नाशिकसह संपूर्ण जिल्ह्यात थंडीचा जोर वाढू लागला आहे. थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा देणारे सुकामेवा व त्यापासून बनणारे लाडू याची जोरदार मागणी बाजारात दिसत आहे. पण मागणीसोबतच किमतीमध्ये मोठी उसळी दिसून येत आहे. खजूर, जो मागील वर्षी 150 रुपये किलो होता, तो आता थेट 200 रुपये किलो झाला आहे. खोबरे देखील 200 वरून थेट 350 रुपयापर्यंत पोहोचले आहे. दररोजच्या वापरातील काजू 750 रुपयांवरून 850 रुपये किलो झाले आहेत. तर बदामाचे दर 750 वरून 850 रुपये किलो इतके वाढले आहेत. पौष्टिकतेसाठी प्रसिद्ध अंजीर मात्र सर्वाधिक महाग. मागील वर्षी 800 रुपये असलेला अंजीर आता 1000 ते 1200 रुपये किलो दरम्यान विकला जात आहे आणि बेदाण्यांचीही किमतीमध्ये मोठी उसळी वाढलेली दिसत आहे. 220 रुपयांचा बेदाण्याचा दर आता थेट 550 रुपये किलो झाला आहे. दर वाढले तरी ग्राहकांची खरेदी कमी झालेली नाही. आरोग्यासाठी उपयुक्त असल्याने सुक्या मेव्याची मागणी अधिक असून थंडीत शरीराला ऊब देण्यासाठी या पदार्थांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार, माझं नाव यश संतपाळ. मी सुकामेवा विक्रेता आहे. तर खोबऱ्याचे भाव 350 रुपये, खाली 200 रुपये. मेथीचे लाडू पण करता येतात थंडीमध्ये, शरीराला एकदम चांगले असतात ते. काजू बदाम घेतले, बदाम 850 रुपये, काजू 800 रुपये, डिंक 200 रुपये पावशेर आहे. मेथी आहे 100 रुपये किलो. मेथीच्या लाडूने शरीराला एकदम फायदा असतो. कंबर गुडघाला वात नाही थंडीमध्ये. तर गुळ आहे आपलं. ड्रायफ्रूटमध्ये 10 ते 15 टक्क्याने वाढ झालेली आहे सर्व याच्यात. पहिले किसमिस मागच्या सीझनला 200 रुपये किलो होती, तर 550 रुपये झालेली आहे. ते पावसामुळे सगळे भाव वाढलेले आहे आणि थंडी बी खूप जास्त आहे प्रमाणात आणि गिऱ्हाईकाचा रिस्पॉन्स बी एकदम भारी आहे.